श्री स्वामी समर्थ. यंदाच्या गुढीपाडव्याला या पाच राशींचे नशीब बदलणार. गुढीपाडवा हा महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा एक पारंपरिक सण आहे, जो चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवसापासून हिंदू नववर्ष सुरू होते. यावर्षी हा सण 30 मार्च 2025 रोजी साजरा होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवसाचा विविध राशींवर विशेष प्रभाव पडतो आणि काही राशींसाठी हा काळ अतिशय शुभ तसेच भाग्याचा आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार ब्रह्मदेवांनी या दिवसापासूनच विश्वाची निर्मिती सुरू केली. या दिवशी गुढीचा कलश आणि कपड्यांनी सजवलेला ध्वज घराबाहेर लावला जातो, जो शुभ आणि विजयाचे प्रतीक आहे. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात मनाला मानला जातो. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवी ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा दिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा या तिथीला येतो, ज्याला नवसंवत्सर म्हणूनही ओळखले जाते. या दिवसापासून विक्रम संवत आणि शक संवत सुरू होऊन नवीन वर्ष सुरू होते. त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवसाच्या ग्रहस्थितींचा वर्षभरात परिणाम होतो. हे आरोग्य, करिअर, संपत्ती आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित संकेत देते. याशिवाय वर्षभरातील शुभ कार्यांचे नियोजन करण्यासाठी हा दिवस उपयुक्त ठरतो. या दिवसाचा राशींवर विशेष प्रभाव पडतो आणि काही राशींसाठी हा काळ अतिशय शुभ आणि भाग्याचा आहे. मेष. ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याचा मेष राशीवर विशेष प्रभाव पडेल, कारण या राशीवर सूर्य आणि मंगळाचा प्रभाव आहे. या दिवसापासून मेष राशीच्या लोकांसाठी नवीन संधीचे दरवाजे उघडतील. त्यांना करिअर आणि व्यवसायात यश मिळेल. नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. हा काळ आर्थिकदृष्ट्या खूप चांगला असेल. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ असून जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो.
कर्क. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा ग्रह असलेला चंद्र गुढीपाडव्याच्या दिवसापासून पूर्ण आशीर्वाद देईल. चंद्राच्या सकारात्मक ऊर्जेमुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि जीवनाच्या विविध क्षेत्रात यश मिळेल. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील. चंद्राच्या कृपेने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द वाढेल. तुम्ही कोणत्याही गुंतवणुकीचा किंवा व्यवसायाच्या योजनेचा विचार करत असाल तर ती सुरू करण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्याचा असेल. सूर्य हा या राशीचा अधिपती ग्रह आहे आणि या दिवशी सूर्याची किरणे तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणतील. समाजात मान सन्मान मिळेल. व्यापाऱ्यांना नवीन व्यावसायिक सौद्याचा फायदा होईल. जुन्या कर्जातून सुटका होऊ शकते. तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह मिळेल, जो तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेईल. वृश्चिक. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हा या राशीचा अधिपती ग्रह आहे. या दिवशी मंगळाच्या कृपेने तुम्हाला करिअर आणि व्यवसायात यश मिळेल. कौटुंबिक बाबतीत तुम्हाला सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सामाजिक संबंध दृढ होतील आणि नवीन लोकांशी संपर्क साधण्याची संधी मिळेल. वाद मिटवण्यासाठी हा काळ अनुकूल राहील. धनु. ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याचा दिवस धनु राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्याचा असेल. गुरु हा धनु राशीचा अधिपती ग्रह आहे. या दिवसापासून तुम्हाला गुरूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुम्हाला नवीन संधी मिळतील. शैक्षणिक आणि करिअरच्या क्षेत्रात यश मिळेल. यावेळी तुम्ही तुमचा आत्मविश्वास कायम ठेवावा आणि इतरांना मदत करण्यापासून मागे हटू नका. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ चांगला राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.